नाही, पक्षश्रेष्ठींची चर्चा झाली म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की जो निर्णय मी घेतलेला आहे, तुम्ही थोडा वेळ वाट बघा, माझ्या निर्णयाशी दोघेही पक्ष सहमत होतील. मग भाजप असो का शिवसेना असो किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असो, हे सगळेच पक्ष माझ्या विचारांशी सहमत होतील. खूप कमी ठिकाणी युत्या आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्रात बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याला स्वबळच दिसेल, हे मी आपल्याला चॅलेंज देऊन सांगतो.
कारण का?
कारण तेच आहे की आता भाजप असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, मागच्या काळामध्ये असलेली ताकद ती जर का तीन ठिकाणी डिवायडेशन होणार असेल तर नक्कीच कार्यकर्ते दुखावतील. प्रत्येकजण कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही. आता मी उदाहरण सांगेल की उदाहरणार्थ विदर्भामध्ये भाजपची ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजितदादांची ताकद आहे, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा ठाणा वगैरे मुंबईचा काही भाग असेल, एकनाथ शिंदे साहेबांची ताकद आहे. मग अशा ठिकाणी नेमकं कोणता पक्ष कोणत्या पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला न्याय देईल हे काही मला पटत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मताशी महाराष्ट्रातले अनेक ठिकाणी लोक सहमत होतील आणि 100% आपल्या आपल्या परीने ते लढतील. इलेक्शननंतर ही सगळ्या इलेक्शन हे मैत्रीपूर्ण लढती होतील आणि इलेक्शननंतर ते एकत्रित येतील, असं माझं मत आहे. आता माझ्या इथली जी परिस्थिती होती, मी मागच्या वेळेस सांगितलं की माझ्या विरोधात लढलेले सगळे लोक जर का एकवटणार असतील तर मी नेमकं युती करायची कोणाशी? त्याच्यामुळे हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता आणि म्हणून उगाच ते हिरवून फिरवून वाया एरंडोल अमळनेर पारोळा करत बसण्यापेक्षा मला सरळ गेलेलं कधीही आवडतं. त्यांनाही मार्ग मोकळा आणि मलाही मार्ग मोकळा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.